जीवन प्राधिकरणाच्या दोन अधिकाऱ्यांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल. 29 वर्षीय तरुणीसोबत कार्यालयातच केले गैरवर्तन. अकोल्यातून एक संतापजनक प्रकार समोर आलाय. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरातल्या जीवन प्राधिकरण उपविभागीय अभियंता कार्यालयात चक्क दोन अधिकाऱ्यांनी 29 वर्षीय तरुणीकडे शरीर सुखाची मागणी केली आहे. इथेच न थांबता तिच्यावर बळजबरी करीत चुंबन घेतलंय, असा आरोप तरुणीने केलाय. पीडित तरुणीच्या तक्रारीवरून मूर्तिजापूर पोलिसात दोन्ही अधिकाऱ्यांविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. हा सगळा प्रकार मूर्तिजापूर जीवन प्राधिकरण कार्यालयात घडलाय. या घटनेनंतर जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. मूर्तिजापूर शहरातल्या जीवन प्राधिकरण उपविभागीय अभियंता कार्यालयात 29 वर्षीय तरुणी कंत्राटी कम्प्युटर ऑपरेटर म्हणून कार्यरत आहे. मागील महिन्यापासून तिचा पगार थकीत आहे. पीडित तरुणी कार्यालयातील शाखा अभियंता डी.बी. कपिले यांच्याकडे पगारासाठी विनवणी करायची, मात्र पाहिजे तसा प्रतिसाद अधिकारी देत नव्हते. अखेर दुय्यम अधिकारी आर इंगळे यांना भेटले असता आपण SDO नाही, काही करू शकणार नाही असं म्हणत पगार काढण्यासाठी शरीर सुखाची मागणी केली. तसेच 20 जून रोजी कपिले यांच्या चेंबरमध्ये तरुणी पगाराची विनवणी करण्यास गेली असता तरुणी एकटी असल्याची संधी साधत तिच्यावर बळजबरी करण्याचा प्रकार केला. तरुणीने विरोध केला असता तिला कामावरून काढून टाकण्याची धमकी त्यांनी दिली. अखेर तरुणीनं घडलेला सर्व प्रकार कुटुंबियांना सांगितला. लागलीच कुटुंबियांनी मूर्तिजापूर पोलीस स्टेशन गाठला आहे. जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.